नारायणगावातील बालकलाकार पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर प्रेक्षकांच्या भेटीला. रविवारी होणार नाळ दोन चित्रपटाचा वर्ल्ड प्रीमियर शो. ज्येष्ठ दिग्दर्शक व निर्माते nagrajmanjule यांनी दिग्दर्शित केलेल्या झी टॉकीज व नाळ दोन भाग या चित्रपटाचा वर्ल्ड प्रीमियर शो रविवार दिनांक सोळा जून रोजी दुपारी झी वाहिनीवर पाहायला मिळणार आहे. झी स्टुडिओ व आटपाट प्रोडक्शन निर्मित नाळ दोन या चित्रपटात आपल्या शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील नारायणगाव व जुन्नर येथील बालकलाकार अगस्त्य किरण वाजगे तसेच आयुष अर्जुन वावळ, वेद गणेश वाजगे, रायन चोको, मिथिलेश साळुंके, संस्कार योगेश आवटी, उद्धव मंगेश रोकडे या नारायणगावातील बालकलाकारांनी व जुन्नर येथील राज गणेश शेटे, ओम राजू पारवानी, विराज गणेश शेटे यांनी भूमिका साकारल्या आहेत. गेल्या वर्षी या चित्रपटाचे संपूर्ण चित्रीकरण जुन्नर तालुक्यातील खिरेश्वर, पिंपळगाव जोगा धरण परिसर, नाणेघाट व गणेश खिंड येथे पार पडले. या चित्रपटात काम करणाऱ्या बालकलाकारांचे कास्टिंग पत्रकार किरण वाजगे व आकाश डावखरे यांनी केले. याशिवाय या चित्रपटात आपल्या तालुक्यातील किरण बुट्टे पाटील, दिलीप थोरात, किरण वाजगे यांनीही छोटी भूमिका साकारली आहे. या चित्रपटातील तसेच शूटिंग करतानाची काही क्षणचित्रे आपण पाहूयात.
म्हणजे काय असतं?
थांब बाबा, आयुष्यात थांब.
म्हणजे काय असतं?